दक्षिण भारतातील राजकारणी असो किंवा गँगस्टर, या भूमिकांमध्ये एकच नाव येतं, ते म्हणजे कोटा श्रीनिवास राव यांचं. दिग्गज कलाकार कोटा श्रीनिवास राव यांचे आज 83व्या वर्षी निधन झालं. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांनी ट्विट करून श्रद्धांजली अर्पण केली आहे. कोटा श्रीनिवास राव यांच्या निधनाने तेलुगू फिल्म इंडस्ट्रीवर शोककळा पसरली आहे. हैदराबादमधील ज्युबिली हिल्स येथील त्यांच्या निवासस्थानी दीर्घ आजारानंतर अखेरचा श्वास घेतला. ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.